काळ मृदुंगाचा गजर ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषात स्फुरण चढलेल्या अश्वांनी अक्लूजच्या सदाशिवराव माने विद्यालयाच्या मैदानाला तीन फेऱ्या मारून जगदगुरु संतश्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील अश्वांचे तिसरे गोल रिंगण पार पडले तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचे सोलापूर जिल्ह्यात स्वागत आणि अक्लूज नगर प्रदिक्षणीनंतर पालखी सोहळा गोल रिंगणासाठी सदाशिवराव माने विद्यालयाच्या मैदानात पोहोचला तेथे शिक्षण प्रसारक मंडळाने रिंगणासाठी मैदानाची व्यवस्था केली मैदानावर मध्यभागी पालखी ठेवण्यात येऊन वैष्णवांनी गोल रिंगण केले तुकोबरायांच्या पादुकांचे पूजन शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संग्रामसिंह मोहिते पाटील आणि ऋतुजा देवी मोहिते पाटील यांनी केले परभणीच्या बाभुळ गावकरांच्या राजू अश्वाचे पूजन सिंह मोहिते पाटील आणि शिवांशिका देवी मोहिते पाटील यांच्या हस्ते तर लोकनेते स्वर्गवासी प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या पथकाद्वारे स्वार बालराज अश्वाचे पूजन डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी केले याप्रसंगी विजयसिंह मोहिते पाटील नंदिनी देवी मोहिते पाटील स्वयंप्रभादेवी मोहिते पाटील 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 रणजित सिंह मोहिते मोहिते सत्यप्रभा देवी खासदार धैर्यशील मोहिते पाटील शीतल देवी मोहिते पाटील स्वरूपा राणी मोहिते पाटील किशोर सिंह माने पाटील शिवतेज सिंह मोहिते पाटील शिवन्या देवी मोहिते पाटील जिल्हा पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी आदींसह मोहिते पाटील कुटुंबातील सदस्य व भाविक बहुसंख्येने उपस्थित होते रिंगणानंतर जमलेल्या वैष्णव आणि महिला भगिनी तसेच मोहिते पाटील कुटुंबातील सदस्यांनी फुगडी जिम्मा हे पारंपरिक खेळ खेळले रिंगणानंतर पालखी सोहळा सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात मुक्कामी विसावला